मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया. चहा नाही आणलं अजून. कृतिका, ए कृतिका, कृतिका.
काय कशाला ओरडता एवढ्या बेंबीच्या देठापासून? ट्रेन चुकली की बेंबी फुटली.
काय बोलतेस काय? मी तुला चहा आणायला सांगितलं होतं ना, का अजूनही तू हाताचंच कारण देणार आहेस?
मी कारण सांगते की तुम्ही कारणे शोधता.
हं?
कारणे सांगा या प्रश्नाला शाळेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळत असणार.
हो का? ब- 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 बस बस बस, तू रागवलेली दिसते. बस बस, मी काय सांगतो, बस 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 बस. हे बघ, हे बघ, डॉक्टर काय म्हणाले, आता तू नॉर्मल आहेस, घरातली नॉर्मल कामं आता तू करू शकतेस, सांगितले की नाही? पण तुम्हा बायकांना ना मिरवण्याची भारी हौस. म्हणजे गळ्यातला नेकलेस काय, नाहीतर हा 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 गळपट्टा काय, लगेच असा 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 मिरवायचा. हा हा.
मी मिरवते, मी मिरवते.
मग हो
<laughs> मला सांगा, काल जेवण करताना हा मी पट्टा काढला होता की नाही?
हा हा हो.
हा, मग काल मला डॉक्टर म्हणाले की तू पट्टा घाल, म्हणून मी काल घातला पट्टा.
हा.
मला नाही बाई हौस. आणि काय हो, तुमच्या पायाचं झालं तेव्हा केवढं ते कौतुक.
हो, माझ्या पायाचं म्हणजे काय, फ्रॅक्चर झालं होतं, फ्रॅक्चर म्हणून बँडेज घातलं होतं.
हम्म,
तुझं हे असं एवढंसं हेअरलाईन फ्रॅक्चर, हा, त्यासाठी बँडेज केवढं हे एवढं, हा, आणि नंतर तुम्हाला बघायला की हे अशी माणसांची गर्दी घरात.
येणारच का नाही येणार? माझा संपर्क एवढा सगळ्यांशी आहे की सगळे एफबी वाले आले होते मला बघायला.
एफबी वाले, एफबी वाले म्हणजे फुकटचे बाहेरचे.
हम्म,
त्यांना मी रोज निन्या नाश्ता करून द्यायचो, फस्त करायचे आणि फोटो काढून मस्त पाठवत होते.
किती बाई जळू वृत्ती.
हं?
तुम्हाला नाही आवडत सोशल लाईफ, सोशल मीडिया, त्याला मी काय करणार?
हं? तू काय करणार? नाही नाही नाही, तू काही करू नकोस. हा, तू काही करू, इथे तिथे पळू नकोस आणि धडपडू नकोस, नाही तर इथल्या लाद्या फोडशील आणि मला परत त्या सगळ्या लाद्या दुरुस्त कराव्या लागतील. नाही नाही, तू तू आणखीन काही करू नकोस. त्यापेक्षा मी सांगतो तुला, आता तू तुला बाकी काय करायचं असेल ते कर, पण मला हे नाही चालायचं.
कळलं आता कसं घरात काम करावं लागतं ते?
हो, आत्ता नाही कळलंय, आधीपासूनच कळलंय, समजलीस? तुला जेव्हा पहिल्यांदा माहेरवाशीला बघायला आलो होतो ना, तेव्हा कळलं होतं बाय पण लई भारी आहे म्हणून.
हम्म.
जुन्या पण गोष्टी कशाला उगाडून काढता हो?
अगं तुला उचलताना माझी जी काही हालत झाली होती ना, म्हणे काय सांगते ही की हिच्या म्हणे बाहेर वशीला जावयाने उचलून गृहप्रवेश करायचा. आता हिला उचलायचं म्हणजे माझी काय हालत झाली असेल तू विचार कर.
आमच्या माहेरी आहेच तशी पद्धत, कळलं काय?
कसली पद्धत फालतू.
हा, त्यामुळेच तर तुम्हाला टीव्हीवर चमकायला मिळालं.
टीव्हीवर मुलाखत देताना माझ्या कमरेत अशी लचक भरली होती ना, चमक, उठताना बसताना सारखीच चमकत होतो मी.
हम्म बाई, तेव्हा भरलेली चमक अजून तशीच आहे की काय?
मग हा
आणि काय हो तुमच्या त्या फ्रॅक्चरचं किती ते कौतुक.
फ्रॅक्चरचं सोड, मी तर म्हणतो तू माझ्या तलवारीची आठवण कधी करूच नकोस. हा
तुमची ती तलवारबाजी, ऐतिहासिक नाटकातली तलवारबाजी.
तलवारबाजी? अरे मी तलवारबाजी केव्हाच विसरलोय.
चुकलं, गोंधळ आलं, गोंधळ झालं, कोणच.
काहीतरी गोंधळ. अगं तू ती भंगारात केव्हाच काढून टाकलीस ना, नशीब मलाही भंगारात टाकलंयस.
अहो माझ्या हाताचं तेवढं तुम्हाला फ्रॅक्चर दिसतं आणि तुमचं काय हो?
हा काय हो काय?
हं? आणि हे बघा, तुम्ही मला सारखं म्हणताय की मी जाडी गोल गलग गरगरीत, तर मला सांगा, तुम्ही जेव्हा मला बघायला आला तेव्हा तुम्ही कसं म्हणाला होता?
हो आहेच. हा हो काय म्हणालो तुम्ही तुला?
आठवतं तुम्हाला ते गाणं?
सांग सांग कुठलं गाणं?
प्रथम तुझ पाहता सगळी लोक जमली होती.
असं गाणं म्हटलं होतं मी? हा हो बरोबर. अरे मी गातोच तसा ना, माझं गाणं ऐकायला आले होते ते.
अहो सगळे घाबरले, घर जावई तर नाही ना करणार.
मी गाणं सोडलं म्हणून, नाहीतर
<laughs> गाणं सोडलं म्हणून, नाहीतर काय भीमसेन होणार होता की कुमार गंधर्व?
चालत असतो तरच तुला माझी खरी किंमत कळली असती. तुम्हा बायकांना ना आमची कमी कधी कधी किंमत कळतच नाही.
तुम्हाला तरी कुठे कळते आमची खरी किंमत?
हो
तसं म्हटलं तर जगातल्या कोणत्याच पुरुषाला आपल्या बायकोची किंमत कळत नसते. काय हो, खरं की नाही?
हो काय हो काय हो काय, आता तिची बाजू घेतलीत ना, आता बघाच तुम्ही. आ,
काय झालं? हात फ्रॅक्चर झाला काय? हा, बसा बसा बसा.
नाही ग, तुझ्यासाठी आंबे आणले होते, तर ते टोपलीभर आंबे, अचानक हात सटकला आणि आंबे पडले खाली.
हा, अहो तुमचं फ्रॅक्चर तर जाऊ दे, आंबे कुठे पडले?
हा
गटारात गेले की काय? धांदरट सुनते नुसते शोधतात आंबेच दिसत नाही.
पाहिलं ना माझ्या फ्रॅक्चरचं काही आहे, गेली आंबे शोधायला आणि तिची बाजू घेत होता.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी माझ्या डॉक्टरकडे घेऊन जाते तुम्हाला, कळलं ना?
तुझ्या डॉक्टरकडे? अरे त्याची नुसती बघण्याची फी दोन हजार रुपये. त्यापेक्षा मी मी शांतपणे इकडे घरात बसून मला पट्टी करेन आणि मग तुला हे काय हे काय,
घ्या मलमपट्टी करायची आहे ना, घ्या करा मलमपट्टी घरात बसून.
अरे अरे अरे
नाही नाही बसा बसा, हात फ्रॅक्चर करा आणि घेऊन बसा, करा मलमपट्टी.
ठीक आहे, मग आता मी नुसता बसून ऑर्डर देईन.
हम्म करा.
ठीक आहे, जा चहा घेऊन ये.
<laughs> तुम्हीच करा आणि तुम्हीच प्या, मी चालले.
तू कुठे चालली?
आज माझ्या महिला मंडळमध्ये शूटिंग आहे.
हा,
गुलाबी साडी लाल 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 दिसते मी छान.
म्हणजे तू डान्स करणार आहेस की काय?
हम्म?
हा, मग मी गातो ना चांगला, मी गाऊन दाखवतो तुला, तू नाच. हा हा. मधुबन तेरा नाचिका रे, मधुबन तेरा रासिका रे, मधुबन तेरा नाचिका रे. नाच ना पाय.
अहो ते गाणं तरी नीट बोला.
कसं गाणं आहे?
मधुबन मेरा राधिका नाचे रे.
मधुबन राचिका राधे रे, मधुबन नाचिका. जाऊ दे काय, दहाला तीनदा, दहा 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 दहा. तो तीस हजार वेळा बोलून झालं, एक पाय नाही टाकलेस तू. काय करते? थांबा, दुसरं गाणं आठवतो का बघतो. हा, पल भर के लिए कोई मुझे चाय दे दे, चाय दे दे. नाही, हे पण नाही पटलं. अं, हा, ओ मेरी रानी, ओ मेरी रानी, खफा न होना, खफा न होना.
त्या तुम्ही चहा करून मी चालले.
म्हणजे बसंती लाने गई चाय, आपको बाय बाय.